हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर हे बघा कसलं भारी वाटतंय सकाळी सकाळी एकदम गावाकडं. हे बघा आत्ता वाजलेत सकाळच्या आठ आणि आम्ही करतोय पापड्या. तर ह्या पापड्या आहेत तांदळाच्या. तर एक किलो तांदूळ आणि बाकी गव्हाचा चीक आहे, म्हणजे जो आपण गहू भिजत घालून कोरड्यासाठी करतो तो आहे. तर हे बघा असं ह्या फळीवर करायच्या असतात. मम्मी जरा मोठ्या करते, गावाकडं मोठ्याच करते जरा. ह्या बघा अशा फळीवर करायच्या असतात ह्या. आणि हे खाली जे आहे ना ते गव्हाचं काड आहे. गव्हाच्या काडावरती म्हणजे जे गहू मळल्यानंतर जे काड राहतं ना, म्हणजे आपण ते कट करून घ्यायचं असतं आपल्याला, ते काड आहे आणि त्याच्यावरती करायच्या असतात. मी किती किलोचे आहेत ग?
ह्या एक किलो तांदूळ आणि चिकई गव्हाचा.
हम्म. तर खूप छान होत्या त्या पापड्या बघा.
लय लय भारी होत्यात, लय फुगात्यात तेलात टाकलं की लयच मोठ्याले होत्यात. आणि उगा होत्यात.
आमच्या इकडे एक किंवा दोन किलोच्या केल्या तरी भरपूर होत्यात, पण गावाकडे भरपूर करतात पापड्या. अशा हाताने थपायच्या असतात.
हं.
आणि या वाळल्यानंतर थोड्याशा लहान होत्यात, त्यामुळं दिसायला आता मोठ्या दिसतात, जवळून आहे कॅमेरा त्यामुळं. ह्या बघा अशा टाकायच्या. आणि हा शेवटचंच भांडं आहे, त्यामुळं मी म्हणलं व्हिडिओ तर काढून घ्यावा याचा. हे पितळी भांड्यात शिजवलेलं आहे, पितळाचं भांडं असतं त्याच्यामध्ये शिजवलेलं आहे. आणि गावाकडं कसं दररोज दुपारून पाऊस येतोय, वारं पाऊस विजा, त्यामुळं ना म्हणजे वाळत नाही तेवढ्या. मग मी कंटाळा नाही येत उन्हात.
काय कंटाळा खाण्याचा, काय करायचं कंटाळा, खाण्याचा कंटाळा करायचा ना.
हे बघा इथे आहे विहीर, त्यामुळे विहिरीच्या भोवती भरपूर सारे झाड आहेत. आणि पलीकडं आहे गणपतीचं मंदिर. आणि याच्यामध्ये जिरी आणि तीळ टाकलेले आहेत.
हे बघा, आत्ता एवढं ऊन पडलंय ना सकाळी सकाळीच. अजून स्वयंपाक करायचा आहे.
अशा जाड जाड चुरशा थापायच्या त्या.
बरेच दिवस झालं मी पापड्या नाहीत केल्या. हे ना गरम आहे त्यामुळे हाताला भाजतंय. मेलेच भाजतंय का?
हो, पोहतंय इथं.
हम्म.
इतकी पातळ न ग बाई, बस झाली.
थांब थांब, बोल काहीतरी बोल, बोल ना.
हं. हे काय पांढरा शिपट चिका आलाय आणि लय चांगला होतोय. एक किलो तांदूळ, गव्हाचा चीक आणि लय भारी चीक होतो आणि खायला बी लय चांगले लागत. चविष्ट मीठ हे चांगलं बरोबर घालायचं, तीळ जिरे, आणि लय चविष्ट लागत आहे खायला बी.
चालेल, मी स्वयंपाक करते.
हं.
स्वयंपाक करते का?
नको, ते शिजते, पुन्हा भाकरी करायच्या ना गरम.